Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आज माझ्या लाडक्या बहिणीचा माझा विश्वास आहे म्हणून मी उतरली. हा आता ऑफिसमध्ये बसून ज्याची ती असणारे ऑपरेटर माझी फोन करते, ताई तुम्हाला पैसे मिळाले का हो, ताई तुम्हाला पैसे मिळाले का हो? अगं बाई, जेव्हा मिळायचे ना, जेव्हा जी आर आलं ना, तेव्हा राज्य सरकारकडे जाऊन त्याच्या आधी कमी करायचं काम कलेक्टरकडे मी केलंय. डोमासाईल सर्टिफिकेट आणि दाखला हा तहसीलदाराला विचारलं, कलेक्टरला म्हटलं की अहो सुहास दिवसे, हा तुमचा तहसीलदार एक लाख सव्वा लाख महिलांना कुठून दाखले देणार? माझ्या महिलांना फेऱ्या घालायला लावलं. या मिटिंगला मी केल्याचे माझ्याकडे पुरावे आहे. या लोकांना मदत केल्याचे पुरावे, या लोकांच्या विशी घेतलेल्या, या प्रत्येक आठवड्याला माझ्या जिल्हा परिषदेमध्ये असणाऱ्या महिला बालकल्याण खात्याचे गिरासे साहेब असतील, सीओ असतील, यांच्याबरोबर बैठका मी घेतल्या. आणि हा बाबा त्यावेळेला कुठे जायचं या विचारात होता. बिनबुडाचं गाडगं आहे, काय आहे? बिनबुडाचं गाडगं, आतून बेंके. काय करत होता? अजित पवारकडे जाऊ का शरद पवारकडे जाऊ, अजित पवारकडे जाऊ का शरद पवारकडे जाऊ, अशा धुरीला म्हणत दिसत होता. त्याला काही लाडक्या बहिणीचं कोणाचं पडलं नव्हतं. आलं का लक्षात? पण तो जागावर आहे, स्थिर आहे, तो काम करण्याची मान मर्यादा ठेवतो. या माझ्या बहिणींसाठी मी केलं, पण मी कधी कुठे जाहिरातबाजी केली का? नाही. मी कुठल्या बँकेत बाईला अडवलं, तिला काही अडचण आली, तिने फोन केला, हक्काने ती फोन करायची आणि मी सांगायची, ए दे तिच्या अकाउंटला तिचे पैसे. तिला म्हणायची पोस्टात जाऊ, केवायसी कर. आज सहासष्ट हजार आपले पीएम किसानचे शेतकरी आहेत, त्यांना वर्षाला सहा हजार रुपये येतात. आता राज्याचे सुरू झाले, पण त्यांना सहा हजार रुपये येताना दोन वर्षापूर्वी नवीन खातं ओपन होत नव्हतं. वाणी साहेब माझ्या इतके पाठी लागले की म्हणाले की काही होतच नाही नवीन. म्हटलं कसं होत नाही? त्यावेळेला मी राजेश देशमुखकडे जाऊन बसली कलेक्टरकडे. त्यावेळेला राजेश देशमुख होते. म्हटलं हे झालं पाहिजे, सरकारची योजना आहे. तुमच्या अधिकाऱ्यातून कृषी खातं, त्यांना हे पण सांगता येणार नाही का कृषी खात्याचं आणि महसूल खात्याचं दोघांचं मिळून चाललेलं काम होतं. आणि त्याचा पुरस्कार कलेक्टरला मिळाला म्हणून कृषी खातं सुटलं आणि त्यांनी कामाकडे लक्ष द्यायला बंद केलं. परंतु त्यांना काम करायला भाग पाडलं. केवायसी करून घेतल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या, ज्यांच्या ज्यांची खाती बंद झाली होती. हे यांना माहिती आहे? हे सांगू शकतात का? पण मी सांगू शकते की आज मोठ्या अभिमानाने की साठ हजारच्या पुढे आमचे शेतकरी पीएम किसानचे लाभार्थी आहेत. आणि ते मी त्यांना कधी कळवलं नाही, पत्र पाठवलं नाही, कधी फोन केला नाही का बाबा रे मी तुझ्यासाठी काय केलं. कारण मला असं वाटायचं जेव्हा आपण आपल्याकडे म्हण आहे का या हाताने केलेलं या हाताने करू नये, परंतु राजकारणापासून सुद्धा मी पथ्य पाळत आली, जेवढं पाळायचं तेवढं. पण आज यांचा सातबारा काढायची वेळ आली. मी कधी कोणाच्या विरोधात जात नाही, बोलत नाही, कारण त्यांची ते डोकी फोडतील, त्यांची ते कपडे फाडतील, आपल्याला काय पाहिजे. ज्या शरद सोनवणे बिबट्याचा एवढा व्यापार केला, बिबट्यासाठी एवढ्या हे करून दाखवलं, नाटकं करून दाखवली, काय आलं बरं बिबट्या नाही तुमच्याकडे?
छत्रपतींचा पाय घेऊन फिरत होता, पहिला डावा घेतला, सगळा तालुका डाव्या पायाने फिरवला. मग कोणीतरी सांगितलं हे चुकीचं आहे, मुळात पाय घेऊन फिरायचंच नसतं. मग उजवा घेतला, ते घेऊन फिरला. अरे हे काय राजकारणाचं स्टंट होऊ शकतं? हे छत्रपतींची जन्मभूमी आहे, ही छत्रपतींची जन्मभूमी आहे. इथे मी विचारलेल्या प्रश्नांचा पत्रकार उत्तर मागा की छत्रपतीच्या भूमीमध्ये छत्रपतीच्या शिवनेरी किल्ल्यापेक्षा काही मोठं होऊ शकतं का? होऊ शकतं का? आणि आताची घटना घडली तिकडची की जो छत्रपतींचा किल्ला कोसळला त्याच्यानंतर परमिशन मिळेल का? मग भांडवल कशासाठी करतायत? चार कोटी जनतेकडनं मी पैसे गोळा करणार, सुवर्णाचं मंदिर बांधणार. बाबाने कशाला खोटं बोलतो? असं तू मागच्या वेळी पण बोलला होता, नव्हता बोलला? बोलला होता ना? आम्ही बोलत नाही म्हणून सगळ्या कळतं, पण आम्ही म्हणतो रोज रोज टोपलं दुसऱ्याचं उघडायला जायचं कशाला? काय गरज पडली? आपल्या टोपल्या आपली भाकरी असेल तेवढीच खायची, आपली जेवढी ताकद किंवा आपला अंथरुण तेवढंच काय बसायचं. आणि करत असताना काम शिवनेरीच्या रोपवेचं काम नितीन गडकरींकडनं मी दोन वर्ष पाठपुरावा करून करून घेतला. तेव्हा बिबट्याचा हा उपोषणाला बसले इथे, तर मी स्वतः यादवजींकडे दिल्लीला जाऊन आले, कारण मला माहिती हा प्रश्न पुढे सुटणार आहे. आणि मग उपोषण सोडायला सुद्धा मी जेव्हा साधू संत सुद्धा उपोषण करत फिरत होता तरी हॉस्पिटलला सुद्धा काही भेटायला गेली, कारण आपली लेकरं आहेत, आपल्या भावासारखे आहेत, म्हणून ही माया ना. पण माया दाखवल्यानंतर सुद्धा हे डंक मारायचं सोडत नाही. पण त्यांना हे माहित नाही, चौताळलेली वाघीण आणि निवसलेली नागिन कधी कोणाला माफ करत नाही. ही जिजाऊची लेक, ही सावित्रीची लेक प्रामाणिकपणे तुमच्यासोबत बावीस वर्ष काम करते आहे आणि माझ्या पाठीमागे कुठेही वारसा राजकारणाचा नाही. मी सांगितलं, माझ्या मागे कोणताही वारसा राजकारणाचा नाही. मी फक्त जिथे जन्माला आली ते गुंजाळवाडी, आरवी गुंजाळवाडीची मी गावड्यांची लेक आहे. तिथे साधू महाराज वायकर यांच्या छत्रछायेखाली असणारी जनता, आणि जिथे मला दिलं ते बुचकेवाडी वैष्णवधाम हे कोंडाजी बाबा डेरे यांच्या स्वरस्पर्शाने पावन झालेली भूमी. आमचा अजेंडा एकच आहे, जे काही घडतंय चुकीचं ते बंद झालं पाहिजे. आणि याच्यासाठी काय केलं पाहिजे तर विकास हा ध्यास आहे. विकास खूप केला, विकासाच्या गप्पा मारायला मी इथे आली नाही तुमच्यासोबत, तुमचा वेळ घ्यायला आली नाही. विकास काय केला एक गाव असं काढून दाखवा तुमच्या तालुक्याचं का जिथे काही नाही एक जिल्हा परिषद सदस्याने पैसे त्या ठिकाणी काम केलं नाही, असं एक गाव काढून दाखवा मला. वाडी वस्ती पिंजून काढायचं काम मी त्या ठिकाणी करत राहिले आणि म्हणून आज या ठिकाणी तुमच्या समोर उभी आहे तहाट मानेने आणि मोठ्या दिमागात, तुमच्या सर्वांच्या जीवावर, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, कारण तुम्हीच माझे मायबाप जनता आहात. जेव्हा पंधराला मरायची वेळ आली, मरणार पाच तासाच्या तेव्हा जगली, पाच तासाच्या पुढे जगणार नाही असं जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं, कावीळ पोटात गेली, त्यावेळेला मी एकच डोकं धरलं, मी वाचली, मी बाहेर आली. मी सांगितलं मला माहिती पण नव्हतं तर मी मरणार होते, पण मला माहिती आहे जब दवा काम नहीं करती तब दुआ काम करती है, जब दवा काम नहीं करती तब दुआ काम करती है. आणि मला त्या दुआ, तुमच्या सर्वांचा दुआ, तुमची केलेली कामं, तुमच्यासाठी केलेले कष्ट त्यावेळी मला कामाला आले. म्हणून मी त्या दिवशी ठरवलं, खुंदाट मारली, जोपर्यंत श्वास आहे तर जनतेसाठीच करायचं, जनतेसाठीच अर्पण आपलं सगळं. आणि म्हणून या ठिकाणी आता उभी राहत असताना सांगते की संपूर्ण पुणे जिल्ह्यात, संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये बाबा एक सुद्धा महिला दिली नाही कोणत्याच पक्षाने. नोंद घ्या पत्रकार मित्रांनो, एकाही पक्षाने एकही महिला दिलेली नाही आणि आरक्षणाच्या गप्पा मारतात. बरोबर आहे का हे? भाऊ, एक महिला नाही तेरा तालुक्यात कोणत्याही पक्षाचं, कोणताही पक्ष, जेवढे पक्ष असतील सतराशे साठ, पण एकाने सुद्धा महिला दिली नाही. मग मी विचार केला, मी माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या सगळ्या लिडरशिप करत असताना सांगत असते, बाबा रे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. मी स्वतः उडी घेतली की आपण चौथ्यांदा उभं राहणार आहे. का तर लोक मला फोन करायची, महिला फोन करायच्या, म्हणायच्या ताई नेते सोडा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, नेत्याच्या जीवावर काही लढू नका, आम्ही मात्र तुमच्या तुमच्या पाठीशी आहोत. आणि म्हणून आज मी तुमच्या समोर उभी आहे, आज मी तुमच्या समोर उभी आहे. विकास कामांची गंगा इतकी आणली की एक जिल्हा परिषद सदस्य काय काय करू शकते मी दाखवून दिलं. मला आता फक्त एक स्वप्न माझं पूर्ण करायचं आहे. चौथ्यांदा मी तुमच्या समोर आहे, मी झोळी पसरते तुमच्या पुढे की याच्यासाठी माझी ओटी भरा, जशी ते महिलांनी वडीला जाऊन माझ्यासाठी भरवली की तुम्ही मला एकदा संधी द्या, परत परत नाही, पुन्हा पुन्हा जो मागतो तो स्वतःसाठी, मी मागते माझ्या जनतेसाठी. मला एकदाच पाहिजे, पाच वर्ष दाखवून देईल की ही आशाताई या जुन्नर तालुक्याचा कसा विकास, कसा ध्यास आणि सर्वसामान्यांसाठी हॉस्पिटल नाही, हॉस्पिटल नाही म्हणून तो गोंधळ का केला. या ठिकाणी कधी काय घडलं तर पुण्यापर्यंत जावं लागतं, तोपर्यंत जीव वाचत नाही. का तर यांचं हॉस्पिटल चाललं पाहिजे ना, मग त्यांचं बंद पडेल ना हॉस्पिटल. शाळा चांगल्या, जिल्हा परिषद शाळा दुरुस्त नाही करायच्या, तिथे काय करायची ती बघायची नाही, का तर मग यांच्या शाळा बंद पडतील ना, मग यांचे घरं भरली पाहिजेत, यांची पोटं भरली पाहिजेत, म्हणून चाळीस चाळीस वर्ष यांच्याकडे का. आणि मग एक ताई ही सगळीकडे पाहिजे, कधी आमदारकीला का नको? पाहिजे की नको? पाहिजे ना. मग सगळ्यांनी हात वर करा बघू, सगळ्यांनी हात वर करा, एकाही हात खाली नाही पाहिजे, सगळ्यांनी हात वर करा, सगळ्यांनी हात वर करा आणि सांगा की आज तुम्ही शपथ घेताय की ताईला तुम्ही आमदार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. धन्यवाद. या ठिकाणी तुम्ही मला आमदाराची पाच वर्ष देणार आहात की परत तुमच्याकडे मला आमदार करा असं म्हणायला येणार नाही, परंतु पाच वर्षात पंचवीस वर्षाचा बॅकलॉग पंचवीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगून ठेवते. कारण माझ्यामध्ये तेवढी धमक आहे, माझ्यामध्ये तेवढी ऊर्जा आहे आणि माझ्यामध्ये ती तळमळ आहे, माझ्याकडे तेवढा वेळ आहे. भैया मी अजूनपर्यंत अष्टविनायक कंप्लीट केला नाही, मी अजून गोवा बघितला नाही, कारण मला तिकडचा वेळच नाही. माझा वेळ, माझा देव. मी पंढरपूरला काय हो वायकर जवळे सांगा, पंढरपूरला आपण पाच माळ्याची इमारत बांधली आपल्या साधू संतांसाठी, त्याचा पाया भरायला मी गेले, अडचणी सोडवायला गेले, परत आता उद्घाटन झालं तरी मी गेली नाही. तिथे पाच माळ्याची इमारत उभी केली आपल्या साधू संतांसाठी, पण मी त्या ठिकाणी भूमिपूजनाला फक्त का गेले तर त्यांना काय काय पाहिजे, कोणाकोणाची मदत होईल, कशी होईल, कसे कमी पैसे पडतील याच्यासाठी गेले, पण तिथे उद्घाटनाला नाही गेले. आता एकादशीच्या नंतर संत महंतांची भूमी म्हणवतो, त्या संत महंतांच्या भूमीसाठी निश्चितपणाने मी हिंदुत्वाला अंगाशी घेतलाय, मी हिंदुत्वाला घेतलाय. तर आता माझं हिंदुत्व, माझा या ठिकाणी धर्म टिकला तरच उद्याची पिढी घडणार आहे. आणि म्हणून एक महिला असून मर्दानीसारखी तुमच्या समोर हिंदुत्व घेऊन आलेली आहे आणि त्याच्यासाठी एका जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या तुमच्या सगळ्यांच्या. कारण जे काही भोगलं मोहन भाऊनी त्याच्या लोकांनी, असे अनेक आहेत जुन्नरमध्ये, पारुंड्यामध्ये, ब्रह्मनाथाच्या नगरीत आत्ताच गेल्या पंधरा दिवसापूर्वी रात्रीची पोरं उचलून नेली, काही त्यांचा दोष नसताना, आणि त्यांच्या गुन्हे दाखल करून येरवड्याला पाठवली. हे सगळं बंद करायचं आहे, हे धंदे चालणार नाही. जर चांगलं काम करताय, चांगल्या गोष्टी करतायत, आम्ही तुमच्या सोबत आहोत, पण चुकीचं कराल तर माफी नाही चुकीला. हा ताईचा अजेंडा आहे की ताई धर्मासाठी, हिंदुत्वासाठी, विकासासाठी आणि सर्वसामान्यांच्या दुःखासाठी जन्माला आली आहे आणि तिचा अंत होणार, तिचा श्वास जाणार तो तेव्हाच जाणार, जाईपर्यंत हे काम करत जाणार, हा शब्द आहे माझा तुम्हाला. आणि म्हणून या ठिकाणी आलो, तुमच्या इथे तुमच्या गावाने खूप चांगल्या पद्धतीने आमचं स्वागत केलं. या ठिकाणी बाजारात सगळ्यांना भेटता आलं, त्यांना थोडा माझ्यामुळे जर त्रास झाला असेल तर मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करते, माफी मागते. पण मी काय रोज तुम्हाला त्रास द्यायला येत नाही, एकच दिवस तुम्ही माझं ऐकावं म्हणून इथे आलो, मला माफ करा. पण अर्धा एक तास माझ्याकडून तुमचा वेळ घेतला गेला, थोडीशी अडचण झाली असेल तर मला क्षमा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.